हॅलो हा रविकांत भाऊ हा बोला एक मिनिट नमस्कार भाऊ जय शे शेखर महाराजांशी बोलले काल बापू सिंग महाराजांशी पण बोल भेट झाली हो, हो, यावेळीची परिस्थिती वेगळी आहे मागच्या वेळी वेगळी आहे आता हा आपण काही वेगळी नाही एक अस्तित्वाचा प्रश्न आहे आपल्या सगळ्यांच्या या निवडणुकीत उभं राहून तुम्ही मत घेऊन पुढे काहीच होणार नाही त्याच हून नुकसान कोणाला आप होईल आपल्याला मला होईल तुम्ही समजदारीने हा विषय करावा मी तुमचा हे निर्णय लक्षात ठेवीन आणि तुम्हाला सोबत घेईन आणि तुम्हाला जे शब्द माझ्या औकातीचे जे सगळे विषय ते मी तुमच्यासाठी पाठीमागे उभे राहीन चालेल चालेल मी पप्पूला बोलत होता काय माहिती विषय समाजासमोर घेऊन जायचं म्हटलं ना काहीतरी करा समाज आता बघा समाज माझ्या बरोबरच आहे आपले एक लाख दहा हजार मत आहेत सव्वा लाखाच्या आसपास मत आहेत आपण दहा पाच हजार पंधरा हजार मत जर घेतली म्हणजे अख्खा समाज एका बाजूला झाला का नाही ना त्यामुळे समाज माझ्या बरोबर समाजाची इच्छा आहे तुम्ही मला मदत करावी आणि मी तुम्हाला विनंती करते तुम्हाला मी कुठे ना कुठे चांगली संधी देईन त्याच्यापेक्षा उलट काय होईल आताच्या परिस्थितीत हे लक्षात राहील की अरे यांनी विरोध केला ओबीसी मराठी एवढं पेटलंय ना हो हो तर मी तुम्हाला सोबतच ठेवीन खोटे शब्द माझा स्वभाव नाही तर मी सोबत ठेवीन महामंडळ वगैरे तुमचे जे काय इच्छा आहे त्याच्यामध्ये मी पूर्ण पूर्ण तुम्हाला सहकार्य करेन चालेल तुम्ही विड्रॉ करा आणि मला समजून मग माझी तेवढी एकच विनंती होती की तुम्ही तेवढं विड्रॉल साठी सोबत आल्या ना मला येता येत नाही एवढे भारी आहे तस नियमाने मला येता येत नाही withdrawal ला दुसऱ्याच्या मी भेटून गाव मध्ये दौऱ्या मध्ये आहे आता या क्षणाला मी पाथरूड आहे इकडे सभा लागल्यात माझ्या तर ते करून आपण संध्याकाळी भेटू तुमचं स्वागतच होईल तुम्ही मला पाठिंबा दिल्यावर तुमचं कौतुक असेल समाजात कारण इथे असं नाही की एक नंबर दोन नंबर तीन आहे हे काही उपयोग नाही आहे ना आपल्याच माणसाच्या मत तोडतोय पण असं ते चित्र दिसते. तुमचा सन्मान होईल हे माझं वचन आहे. आजच भेटू आपण तुम्ही विड्रॉल करून मला भेटा बीड मध्ये. चालेल आम्ही काय बीड मध्ये येते तुम्ही बीड मध्येच थांबा. एक समाजाची एक बैठक करतो आम्ही हा. करा करा. आणि मग त्यात असा असा निर्णय झाला म्हणून थोडंसं हे करतो. हो हो. म्हणजे काय होतंय कारण काय झालं वर्षभर झालं मी बोंबलतोय की असं करणार तसं करणार आणि ते उगाच समाजाला असं वाटलं की हा झाला मॅनेज म्हणून. नाही नाही. असं वाटणारच नाही समाजाला असं पदावर असल्यामुळे हे आता उद्या समर्थन दिलं मी सोबत आलो तुमच्या की हा करणार माझी नाही तुम्ही सोडा ना मी तुम्हाला घेते तेच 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 ते सगळं तुम्हाला सांभाळ लागणार मी इतकी मेहनत केली पंधरा वर्षापासून सामाजिक मी नाही नाही मी तुमच्या सोबत आहे तुमच्या सदैव सोबत राहील. मग चोवीस बी दोन हजार एकोणीस ला असच झालं तिकीट डिक्लेअर झालं पुन्हा कटवलं त्यांनीच. बदनाम मी झालो आता. यावेळेस बी अशी सिच्युएशन पुन्हा तयार झाली. नाही तेव्हा वेगळी होती गोष्ट. आता जरा मानसिकता हो आता तेच ना. आपल्या सोबत आहे. पण पुढचं काय ते सगळं तुम्हाला सांभाळावं लागतं आता सगळं. सांभाळीन सांभाळीन. तुम्ही या मला विथड्रॉ करून मी बीड मध्ये आले की भेटते तुम्हाला. हा. चौरस कंपाऊंड. तुम्ही बीड मध्येच थांबा. ठीक ठीक